महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच रंगतदार राहिलं. पक्षांतरे, गुप्त वाटाघाटी, युती आघाड्या आणि नेत्यांमधील अचानक बदललेली समीकरण यामुळेच महाराष्ट्रातील राजकीय चित्र नेहमीच चर्चेचा विषय ठरला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर राज्यात स्थिर सरकार स्थापन झालं असलं तरी आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा नवीन राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. विशेषतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांच्यात युती होईल का यावरून राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. राज ठाकरे यांनी दोन हजार सहा मध्ये मनसेची स्थापना केल्यापासून ते आजवर मराठी अस्मिता, भूमिपुत्रांचे हक्क, महाराष्ट्रातील स्थानिक प्रश्न यावर लक्ष केंद्रित करत आले आहे. दुसरीकडे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर उभे राहिलेले समांतर Uddhav Thackeray यांचे मुख्यमंत्रीपद आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांचं बंड करणं या घटनांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण दिलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाने महायुती म्हणून निवडणूक लढवली आणि विधानसभा निवडणुकांमध्येही त्यांनी स्पष्ट बहुमत मिळवलं. मात्र या युतीत मनसे सामील नव्हते. यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये मनसेच्या पुढील वाटचालीविषयी अनेक तर्कवितर्क काढले जाऊ लागले. या पार्श्वभूमीवर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडलेली एक घटना अत्यंत महत्त्वाची ठरते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांची दादर येथील शिवतीर्थ या निवासस्थानी भेट घेतली. शिंदे यांच्यासोबत उद्योगमंत्री उदय सामंतही होते, तर मनसेकडून Amit Thackeray, अमेय खोपकर, संदीप देशपांडे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. या भेटीबाबत सांगितलं गेलं की ती स्नेहभेट होती. मात्र सध्या सुरू असलेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर ही भेट राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाची मानली जात आहे. राज ठाकरे यांनी गेल्या काही महिन्यांपासून पुन्हा एकदा मराठी भाषा, भोंगेबंदी, मंदिर स्वच्छता अभियान, मराठी साईन बोर्ड सारख्या मुद्द्यांवर आंदोलनं सुरू केल्याने मराठी मतदारांमध्ये त्यांची प्रतिमा पुन्हा एकदा उभारण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिंदे गट आणि मनसे या दोघांचं राजकारण बहुतांश मराठी अस्मिता आणि हिंदुत्वाभोवती फिरतं. त्यामुळे दोघांचं समान ध्येय असलं तरी कार्यपद्धती वेगळी आहे. शिंदे यांच्यासाठी भाजपसोबतचं नातं महत्त्वाचं आहे आणि ते जागा वाटपाच्या बाबतीत फारशा लवचिकतेने निर्णय घेत नाहीत. मनसेला स्वतंत्र अस्तित्व हवं असल्यामुळे त्यांना महायुतीत एक छोटा घटक म्हणून वागणं मंजूर नाही. त्यामुळे शिंदे गट आणि मनसे यांच्यातील संभाव्य युतीला अडथळे कायम राहतात. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची स्नेहभेट घडली असली तरी तिचं पुढे राजकीय युतीत रूपांतर होईल का याविषयी साशंकता आहे. सध्याच्या घडामोडी पाहता मनसे आणि शिंदे गटात युतीपेक्षा स्पर्धा हे चित्र अधिक ठळक आहे. पण राजकारणात काहीही शक्य आहे. भाजप जर शिंदे गटावर दबाव आणून मनसेला युतीत घेण्याची भूमिका घेतली तर हे समीकरण बदलू शकतं.
विशेषतः महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजप, मनसे आणि शिंदे गट एकत्र आल्यास मराठी आणि हिंदुत्ववादी मतांची मोठी एकत्रित ताकद निर्माण होऊ शकते. सध्या तरी मनसे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत थेट युती होण्याची शक्यता कमी आहे. दोन्ही पक्षांनी काही भेटीगाठी घेतल्या असल्या तरीही जागा वाटप, नेतृत्वातील स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याची मनसेची भूमिका यामुळे ही युती प्रत्यक्षात येणं अवघड आहे. तथापि भाजप जर भविष्यातील महायुतीसाठी अधिक समन्वय साधण्याचा प्रयत्न केला तर समीकरणं बदलू शकतात. पुढील काही महिने हे निश्चित करतील की मनसे स्वतंत्रपणे लढेल का, की अखेर शिंदे गट किंवा भाजप सोबत हात मिळवणी करते.